व्रत विधी सुरू करण्याच्या अगोदरचे विधी. श्रीयंत्र समोर घेऊन श्रीयंत्राला वंदन असो असे म्हणून त्याला वंदन करा. त्यानंतर पुढे दिलेल्या लक्ष्मी मातेच्या आठ स्वरूपाच्या फोटोंना वंदन करून आशीर्वाद घ्यावा. धनलक्ष्मी अथवा वैभव लक्ष्मी स्वरूप, श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतानलक्ष्मी माता. यानंतर खाली दिलेला लक्ष्मी स्तवनाचा पाठ करा. दागिन्यांच्या पूजेच्या वेळी करावयाचे लक्ष्मी स्तवन श्लोक. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडांशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी, या श्री मनोल्हादिनी, या रत्नाकर मंथना प्रगंटिता विष्णू स्वयागेहिनी, सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मी पद्मावती. लक्ष्मी स्तवनाचा मराठीत भावार्थ. जिचे लाल कमळांत वास्तव्य असते, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्रमंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे अशी हे लक्ष्मीदेवी, माझे रक्षण कर. श्री गजलक्ष्मी माता, हे गजलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री अधिलक्ष्मी माता, हे अधिलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री विजयालक्ष्मी माता, हे विजयालक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, हे ऐश्वर्यलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री वीरलक्ष्मी माता, हे वीरलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री धान्यलक्ष्मी माता, हे धान्यलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. श्री संतानलक्ष्मी माता, हे संतानलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे आणि सर्वांचे कल्याण कर. वैभवलक्ष्मी व्रत संबंधीचे नियम. सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते. घरात सौभाग्यवती स्त्री नसेल तर कोणतीही स्त्री किंवा कुमारिका हे व्रत करू शकते. स्त्रीऐवजी पुरुषाने जर हे व्रत केले तर त्याचे उत्तम फळ अवश्य मिळते. हे व्रत श्रद्धेने आणि पवित्र भावनेने करायचे असते. मनात नसेल तर किंवा कंटाळून हे व्रत करू नये. व्रत करण्याकरिता अकरा किंवा एकवीस शुक्रवार नक्की करावेत आणि या पुस्तकांत सांगितल्याप्रमाणे शास्त्रोक्त विधीपूर्वक व्रत करावे. ठरविलेले शुक्रवार पुरे झाले की विधीप्रमाणे आणि शास्त्रोक्त रीतीने समारंभपूर्वक त्याची उद्यापन करावे.
हा विधी अगदी सोपा आहे, पण विधिपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने जर व्रत केले नाही तर त्याचे किंचितही फळ मिळत नाही. एकदा व्रत पूर्ण झाले की पुन्हा त्याचा संकल्प सोडून पुन्हा ते व्रत करू शकतो. लक्ष्मीमातेची अनेक स्वरूपे आहेत. तसेच लक्ष्मीमातेला श्रीयंत्र अतिप्रिय आहे. त्यांतील धनलक्ष्मी स्वरूप ही वैभवलक्ष्मीच आहे. व्रत करताना या पुस्तकांत दिलेल्या लक्ष्मी मातेच्या प्रत्येक स्वरूपाला वंदन करावे आणि श्रीयंत्रालाही वंदन करावे, तरच त्याचे फळ मिळते. इतकीही आपण तसदी घेतली नाही तर लक्ष्मीदेवी पण आपल्याकरिता तसदी घेणार नाही व तिची कृपा आपल्यावर होणार नाही. व्रताच्या दिवसांत सकाळपासूनच जे लक्ष्मी माता जे लक्ष्मी माता असा जप मनातल्या मनात जितक्या वेळा करता येईल तितक्या वेळा करावा. एखाद्या शुक्रवारी बाहेर किंवा प्रवासाला जावे लागले तर तो शुक्रवार सोडून पुढच्या शुक्रवारला व्रत करावे, पण व्रत स्वतःच्या घरीच करावे. एकूण जितक्या शुक्रवाराचा संकल्प केला तितके व्रताचे शुक्रवार पूर्ण करावेत. घरात सोने नसेल तर चांदीची वस्तू पूजेला ठेवावी, ती पण नसेल तर रुपयाचे नाणे ठेवावे. व्रत पुरे झाल्यावर सात भगिनींना किंवा अकरा, एकवीस, बावन्न, एकशे एक भगिनींना वैभवलक्ष्मी व्रताचे शास्त्रोक्त विधी सांगणारे पुस्तक भेट म्हणून द्यावे. जितक्या अधिक पुस्तकांची भेट द्याल तितकी अधिक लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा होईल आणि त्याबरोबर लक्ष्मी माता व्रताचा अधिक प्रचार होईल. व्रताच्या शुक्रवारी मासिकपाळीची अडचण असेल किंवा सूतक असेल तर तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचा शुक्रवार धरावा, पण जितक्या शुक्रवारांचा संकल्प केला असेल तेवढे शुक्रवार पुरे करावेत. व्रताची सुरुवात करताना लक्ष्मी स्तवनाचा पाठ एकदा म्हणावा. व्रताच्या दिवशी शक्य झाल्यास उपवास करावा आणि संध्याकाळी व्रताचा विधी झाल्यावर मातेचा प्रसाद घेऊन शुक्रवार करावा. उपवास करायचा नसेल तर फलाहार घ्यावा किंवा एक वेळा जेवण करून शुक्रवार करावा. जर व्रतधारी अशक्त असेल तर दोन वेळ जेवण घ्यावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की व्रतधारकांनी लक्ष्मीमातावर पूर्ण श्रद्धा आणि भावना ठेवावी आणि माझी मनोकामना माताजी पूर्ण करील असा दृढ संकल्प करावा. माता वैभवलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होवो. स्त्री आणि पुरुष कोणालाही हे वैभवलक्ष्मी व्रत करता येते. श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धामय अंतःकरणाने व प्रसन्नतेने करावे आणि ते करताना इतरांचेही कल्याण व्हावे अशी भावना ठेवावी. सुवासिनी स्त्रीने हे व्रत केले तर फारच चांगले. घरात सुवासिनी नसल्यास इतर कोणाही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केले तरी चालते. पूजा आपण स्वतः मनापासून करावयाची आहे, गुरुजींची आवश्यकता नाही. पूजाविधी पुढे दिला आहेच. एखाद्या अचानक आलेल्या अडीअडचणीने एखादा शुक्रवार करता आला नाही तरी चिंता करू नये. पुढील शुक्रवारी व्रत करावे आणि एकूण संख्या पूर्ण करावी. लक्ष्मीमातेची एकूण आठ चित्रे आहेत. त्या त्या स्वरूपात व्रत पूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे व श्रीयंत्राला वंदन करावे. शुक्रवारी व्रताच्या दिवशी उपवास करावा म्हणजे उपाशी राहू नये. उपवासचे खावे किंवा दूध, केळी इत्यादी फलाहार करावा.
संध्याकाळी पूजन झाल्यावर उपवास सोडावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीला म्हातारपणामुळे, आजारी असल्यामुळे किंवा कोणत्याही कारणाने उपवास करणे जमत नसेल तर उपवास नाही केला तरी चालते. जे करावयाचे ते मनोभावे करावे. व्रत शास्त्रशुद्ध पद्धतीने करावे. व्रताची संख्या पूर्ण झाल्यास उद्यापन करावे. घरात सोन्याचा अगर चांदीचा दागिना नसल्यास रुपयाचे नाणे कलशावरील वाटीत पूजेसाठी घ्यावे. उद्यापनाच्या दिवशी पाच किंवा सात कुमारिकांना आमंत्रण देऊन कथेत सांगितल्याप्रमाणे त्यांना लक्ष्मीचे रूप मानून त्यांचा सत्कार करावा. मातेच्या व्रताचे दिवशी शक्य तितके कमी बोलावे. मनात नामस्मरण करत राहावे. अंतर्बाह्य शुद्धता ठेवावी व सर्व मनोभावे करावे. वैभवलक्ष्मी व्रतविधी आणि पूजा कशी करावी हे आता आपण जाणून घेऊया. वैभवलक्ष्मी व्रताची पूजा कशी करायची आणि वैभवलक्ष्मी व्रताचा विधी. पूजेचे साहित्य. देवपूजेसाठी शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या कलश, श्रीयंत्रचित्र अथवा तांब्याचे श्रीयंत्र, तेलवातीसह समई, निरांजन, तुपवातीसह शंख, घंटा, पाण्याने भरलेला दुसरा तांब्या कलश, तामण फुलपात्र, पळी, वाटीत अक्षता आणि दागिना, उगाळलेले गंध, धुतलेल्या शुभ्र अक्षता, पांढरे शुभ्र कापड, चौकोनी रुमाल, बेलफुले, तुळशीचे पान, मंजिरी, प्रामुख्याने लाल फुले, हळदी कुंकू, शेंदूर, अष्टगंध, बुक्का फुलवाती, कापूर, विड्याची देठासह पाने, दोन सुपाऱ्या, दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृतसाठी नारळ, जानवे, केळी, आंबा, कोणतेही फळ, शमी असल्यास आघाडा, पत्री, आभरणे, दागिनी, कापसाची वस्त्रे, एक काडेपेटी, गोडाचा नैवेद्य. पूजेची मांडणी. आपले तोंड पूर्वेकडे करून पाट अथवा चौरंग मांडावा. आपणास बसण्यासाठी पाट अगर आसन चटई घ्यावी. पाट पुसून त्यावर थोड्या तांदळाचे मध्ये किंचित खोलगट असे राशीचे वर्तुळ करावे. तांदळाच्या राशीवर हळदकुंकुवाने स्वास्तिक काढावे व त्यावर अष्टदिशांना हळदीकुंकवाच्या उभ्या रेघा मारलेला जलपूर्ण कलश ठेवावा. त्यात नाणे व सुपारी ठेवावी. त्या कलशावर आत पांढरे तांदूळ, अक्षता घातलेली वाटी ठेवावी. त्यात दागिना अथवा रुपयाचं नाणं ठेवावं. तांब्याचे श्रीयंत्र असल्यास तांब्या कलशाला टेकून ठेवावे आणि श्रीयंत्र नसल्यास त्याचे चित्र. कलशाचे उजवे बाजूस शंख ठेवावा आणि डावे बाजूस घंटा ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर उजवे बाजूस थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. सुपारीच्या डाव्या बाजूस दोन देठाची विड्याची पाने ठेवून त्यावर नाणे आणि त्यावर सुपारी असा विडा ठेवावा. फुले, दुर्वा, सुगंधी द्रव्ये एका मोठ्या ताटात ठेवावी. पंचामृत तयार ठेवावे. समई, निरांजन योग्य ठिकाणी लावून ठेवावी. धूप, उदबत्ती, निरांजन, कापूर आरती तयार ठेवावी. चौरंगापुढे रांगोळी काढावी, त्यावर हळदी कुंकू घालावे. पूजा विधी. सायंकाळी पूजेच्या वेळी अंघोळ करावी किंवा हातपाय धुवावे आणि धुतवस्त्र अथवा सोवळे नेसून कपाळी गंध लावावे. घरातील वडील माणसांना नमस्कार करावा व चौरंगापाशी यावे. देवीच्या आठही प्रतिमांना वंदन करावे. श्रीयंत्रालाही नमस्कार करावा. आचमन करावे व नंतर समोरील विड्यावर पळीने पाणी घालावे. शंख आणि घंटा पुसून घ्या, त्यावर गंध लावून ठेवा.
श्रीगणेशाची गणपती म्हणून सुपारी ठेवली आहे ते पूजा करावी. त्याला फुलाने पाणी शिंपडावे. हळदी कुंकू, जानवे, शेंदूर, गुलाल, बुक्का, लाल तांबडी फुले, दुर्वा, शमी वहाव्यात. निरांजन उदबत्ती ओवाळावी. गुळाचा खडा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मनापासून प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरुमे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता देवीची पूजा करायची आहे. लक्ष्मी म्हणून वाटीतील दागिना अगर रुपयाचे नाणे आहे. त्या लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय असल्याने त्या यंत्राला गंध, तांबडे फूल, पुष्प, अक्षदा इत्यादी वाहून पूजा करावी व नमस्कार करावा. देवीला आवाहन म्हणून अक्षता वहाव्यात. वाटीत ठेवलेल्या लक्ष्मीची पूजा करावी. फुलाने पाणी शिंपडावे. नंतर विविध फुले, विशेषतः लाल फूल, अक्षदा, हळद कुंकू, काजळ, अत्तर, दुर्वा इत्यादी वहावे. धूप, दीप, निरांजन ओवाळावे. गोडाचा नैवेद्य दाखवावा. कलशाच्या डाव्या बाजूस नारळ ठेवलेला असेल त्यावर पळीने पाणी घालावे. हे लक्ष्मी माते, माझी भक्ती गोड मानून तू आमच्या घरात वास्तव्य कर, अशी हात जोडून प्रार्थना करावी. वैभव लक्ष्मी स्तवन श्लोक. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडांशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्हासिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णू स्वयागेहिनी, सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश पद्यावती. वैभव लक्ष्मी श्लोकाचा अर्थ: लाल कमळात जिचे वास्तव्य आहे, जी सुशोभित अलंकारिणी आहे, जी तेजपुंज किरणांनी युक्त आहे, जी आरक्त वर्णाची असून जिने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, जी भगवान श्रीविष्णूंना अतिशय प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्रमंथनातून प्रगट झाली आहे, जी श्रीविष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे व अत्यंत पूजनीय आहे. हे लक्ष्मीमाते, माझे रक्षण कर. नैवेद्य दाखवावा. पंचामृत, फळे, खीर. महालक्ष्मीचे ध्यान श्लोक म्हणावा व देवीचे रूप डोळ्यांपुढे आणावे. अक्षस्त्रक पराशुंगदेशुकुलिश पद्मधनुकुंडिका दन शक्तिमसिन चरण जलज घंटासुराभाजनम शूलपाशसुदर्शनेच दधती हस्तैः प्रवाल प्रभा सेवे सैरिभमर्दिनोमिह महालक्ष्मी सरोजस्थिताम. आपली इच्छा पूर्ण होण्याकरिता खालील श्लोक म्हणावेत. एक देही सौभाग्यमारोग्य देही देवी परसुखम, रूप देही जय देही यशोदेही दिशोजही. दोन विधेही देवी कल्याण विधेही परमाश्रियम, रूप देही जय देही यशो देही दिशोजही. तीन विद्यावंत यशस्वत लक्ष्मीवंत जनकुरु, रूप देही जय देही यशो देही दिशोजही. चार पुत्रांदेही धन देही सर्व कामाश्च देही मे, रूप देही जय देही यशो देही दिशोजही. पाच देवी प्रपन्नार्ती हरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पावाही विश्वमीश्वरी देवी चराचरस्य. यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा, पुढे दिला आहे. ओम महालक्ष्मीच विघ्नहे विष्णुपत्नींच धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात. वैभव लक्ष्मी प्रार्थना. ऋणरोगांदी दारिद्र्य पापच अपमृत्यवः भयशोक मनस्तापा नश्यन्तु मां सर्वदा. श्रीर्वचस्व आयुष्य आरोग्यमा विधाच्छोभ भानमहिपते. धनधान्य पशु बहुपुत्र लाभ शतसंवत्सर दीर्घामायुः. यानंतर महालक्ष्मी अष्टक म्हणावे. पुढे दिले आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम. श्री गणेशाय नमः. श्री इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते. शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी. सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी. सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी. मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी. योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे. महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी. परमेशी जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते. जगत्स्थिते जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्म्यष्टक स्तोत्रे पठेद भक्तिमान नरः. सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यप्राप्तेति सर्वदा. एककाले पठेन्नित्य महापापविनाशनम. द्विकाल यः पठेन्नित्य धनधान्यसमन्वितः. त्रिकाल यः पठेन्नित्य महाशत्रुन्विनाशनम. महालक्ष्मीर्भवेन्नित्य प्रसन्ना वरदा शुभा. इतींद्रकृतः श्रीमहालक्ष्मी अष्टकस्तवः संपूर्ण. श्रीलक्ष्मीची कथा वाचावी. ती कथा पुढील व्हिडिओमध्ये दिले जाईल. नंतर गणपतीची आरती व नंतर देवीची आरती करावी. आरतीपूर्वी महानैवेद्य दाखवावा. आरती देवीची पुढे दिली आहे. श्रीगणपती आरती म्हटल्यावर पुढीलपैकी कोणतीही एक आरती म्हणावी, दोन्ही म्हटल्या तरी चालतील. वैभव लक्ष्मी देवीची आरती. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता. पूर हरवरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकर्या जठरी जन्मविला धाता. सहस्त्रवदनी भूधर्न पुरे गुण गाता. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. मातुलिंग गदा खेटक रविकिरण्य. झळके हाटकवाटी पियुषरसपाणी. माणिकरसना सुरंगवसना मृगनयनी. शशिकरवदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी. सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धार्य. गायत्री निजबीजा निगमागम सारी. प्रगटे पद्मवती निजधर्माचारी. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. अमृत भरिते सरिते अद्यदुरिते चार्य. मारी दुर्घट असुरा भव दुस्तरतार्य. वारी मायापटल प्रणमत परिवार्य. हे रूप चिद्रूप तद्रूप डावी निर्धारी. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. चतुरांनी कुश्चित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळ्य. पुसोनी चरणांतळ्य पदसुमने अक्षाळ्य. मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी महालक्ष्मी. वससी व्यापकरूपे तु स्थूल सूक्ष्मी. वरील आरती झाल्यानंतर हात जोडून पुढील श्लोक तीन वेळा म्हणावा.
पत्राभ्यागवदानमान चरण प्रक्षालन भोजनम सत्सेवा पितृदेववार्चन विधी सत्यंगवा पालनम धान्यानांपि संग्रहो न कलहश्चित्ता त्रुरूपा प्रिया दृष्टा प्रहा हरी वसामी कमला तस्मिन गृहे निश्चला. श्लोकाचा अर्थ, जेथे अतिथीचे स्वागत करून त्यांना भोजन दिले जाते, तेथे पितृ व देव यांची सश्रद्धेने पूजा केली जाते, जेथे सत्य व गायीचे रक्षण केले जाते, जेथे धान्यसंग्रह दानासाठीच केला जातो, जेथे गृहिणी तृप्त, विनयी, संतुष्ट आहे, अशा ठिकाणी माझा भगवंतासह निश्चल वास असतो. ते ठिकाणी घर सोडून मी अन्यत्र जात नाही.